तर शेतकरी मित्र हो, एक वेगळा विषय दाखवण्याचा म्हणजे आज आपण बघू शकतो, हे बघा, इकडे पाचट पेटवली आणि पाचट पेटवल्यानंतर ज्या लोकांना कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य नाही अशा लोकांनी पाचट पेटवली उन्हाची आणि अगदी सुज्ञ माणसं, सुशिक्षित माणसं तरीसुद्धा अशा गोष्टी घडतात. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्या शेजारी जर असे गहाळ आणि लक्ष न देणारे शेतकरी असतील की पाचट पेटवायची आणि निघून जायचं, तर अशा प्रकारे तुमचं नुकसान होऊ नये एवढाच आपला उद्देश आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, 300 फुटाची ही सरी आहे इथून तिथून. इकडे दाखवा जरा. असं वर दाखवा. इकडे दिसू. असं धरा. एवढा हिरवागार प्लॉट आहे आणि आत्ता सध्या माल चालू आहे, हे बघा. आणि ह्या शेजाऱ्याने काय केलं, पाचट पेटवली, काडी टाकली आणि निघून गेला. तर किती नुकसान झालंय, माल सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, एवढीशी लहान लहान फळं अशी जळून गेली आणि कुठलंही गांभीर्य नाही अशा लोकांना. तर आपल्या शेजारी जर असे काही शेतकरी असतील तर कृपया खरोखर, हे बघा, एवढी लहान लहान फळं, हे बघा किती लहान फळं आहेत बघा, पूर्णपणे अशी जळून गेली. हे बघा, हे बघा, एवढा माल आहे. हे बघा. आणि आपल्या शेजारी जर असे शेतकरी असतील तर एक कळकळीची विनंती आहे, आपली झक आपणच मारायची आणि काळजी घ्यायची. पाचट जर शेजारी असेल तर ती साईडला करा, कारण माझा सुद्धा विषय असा झाला की दुसऱ्या शेतात काम चालू असल्यामुळं आपल्याला लक्ष देता आलं नाही आणि 2 दिवस या शेताकडे आलो नव्हतो. तर हे बघा, आपण सुरुवातीपासून हे शूटिंग दाखवतोय. हे बघा, 300 फूट, 300 फूट रनिंग आहे आणि एवढी लांब ही जी लाईन आहे ती पूर्ण करपली. हे बघा, कोणत्याही प्रकारचं गांभीर्य नसणारे शेतकरी. आता जे झालं ते झालं, झाल्यानंतर शेजाऱ्यांना शिव्या देऊन किंवा डोक्यात दगड घालून किंवा मारून काहीही उपयोग होत नाही, मारामारी करून शिव्या देऊन. पण थोडंसं शेजाऱ्यांच्या पिकाचं जे गांभीर्य आहे ते लोकांनी घेतलं पाहिजे. नाजूक पिकं आहेत, कमी दिवसातली ही जी पिकं आहेत आणि अतिशय नाजूक पिकं, तर थोडीशी काळजी घ्या. आपल्यामुळे दुसऱ्याचं नुकसान नको. आणि आपलं जर पीक असेल तर आपण स्वतः काळजी घेऊन जी पाचट वगैरे आहे ती थोड्या वेळापूर्वी मी बोलल्याप्रमाणे थोडंसं वेगळा शब्द आहे, आपली झक आपण मारायची. विषय असा की ह्या लोकांना काही गरज नसते, ही काडी टाकणार, ह्यांच्या डोक्यात एकच पाचट पेटवणे आणि निघून जाणे. तर थोडीशी आपण काळजी घ्या. आपली नाजूक पिकं असतील तर पिकांचं नुकसान नको, एवढा सांगण्याचा उद्देश होता. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, अशा प्रकारच्या चुका करणारी भरपूर समाजामध्ये लोक आहेत, त्यांना आपल्या एवढ्या नाजूक पिकांचं काहीही गांभीर्य नसते. तर अशा गोष्टी होऊ देऊ नका. आता बघू शकता, माल बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे इतका माल आहे आणि ह्या शेजारीनं असा पराक्रम करून निघून निघून गेला. तर मित्र, काळजी घ्या आणि अशा प्रकारचे शेजारी जर असतील तर त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि आपली जी नाजूक पिकं आहेत त्यांची काळजी घ्या. कारण ज्यानं ही पिकं केलीत त्यालाच माहिती असतं. एकतर थंडी आहे आणि थंडीमध्ये पिकांची खूप काळजी घ्यायला लागते. खतं आली, फवारण्या आल्या आणि जर असे पराक्रमी शेजारी आपले असतील तर कृपया जास्त लक्ष ठेवा, त्यांच्या संपर्कात राहा आणि जे माझं झालं ते इतर शेतकऱ्यांचं होऊ नये एवढीच आशा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. काळजी घ्या.